नमस्कार मित्रांनो, मी योगेश जाधव, Love Family. आज आहे संकष्टी आणि आमच्या घरी आता स्पेशल थोडं बनवणं चालू आहे संकष्टी. तुम्हाला माहिती आहे आपण गणपतीला आपण काय दाखवतो, गणपतीला आपण स्पेशल उकडीचे मोदक दाखवतो, पण आमच्याकडे एक वेगळ्या प्रकारचे मोदक तयार होणार आहेत आज आणि ते मोदक बनवणार आहेत आमच्या माझ्या दोन सख्या, म्हणजे माझी बायको आणि माझी मुलगी. बघा मित्रांनो, हे मोदक आहेत तळणीचे मोदक गव्हाच्या पिठाचे चालू झालेले आहे आणि याच्यासाठी तयारी दोघी आमच्या भगिनी आहेत, त्या तयारी करून राहिलेल्या आहेत. एक आहे मनवा जाधव, तयारी करतायत, चालू झालेली आहे त्यांची तयारी. आता एकूण आज किती बनवणार आहे? 11 बनवणार आहेत. थोड्या वेळाने तुम्हाला दिसेल की हे कसे तयार होतात. हे बघा मित्रांनो, 11 मोदक तयार झालेले आहेत, तळणीचे मोदक गव्हाच्या पिठाचे. थोड्या वेळाने हे फ्राय होतील आणि तुम्हाला ह्याचं वेगळं रूप दिसून येईल. मित्रांनो, फायनली आमचे तयार झालेले आहेत तळणीचे मोदक. आता हे जे तळणीचे मोदक आहे हा आज आम्ही बाप्पांना दाखवतोय, आमच्या बाप्पांना आशीर्वाद द्यायला सांगतोय. सर्वांना सर्वांना बाप्पा आशीर्वाद देणार हे नक्की आहे. बाप्पांना आणि स्वामी समर्थांना सर्वांना आशीर्वाद देणार बाप्पा. आणि यात तळणीचे मोदक. फायनली बाप्पाला उकडीचे मोदक दाखवलेले आहेत आम्ही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, साईनाथ महाराज की जय.
साष्टांग माझे गौरी पुत्रा विनायका, भक्ताने स्मरते नित्या आयुका सातती. प्रकराव वक्रतुंड दुसरं एक दत्त, तिसरं कृष्ण पिंगाक्ष,
चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर,
सहावे विकट, सातवे विघ्नराज ते आठवे
नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक,
अकरावे गणपती, बारावे श्री गजानन, 12 तीन संध्या मरण,
देवनावाशी विघ्नपती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे.
विद्यार्थ्या मिळे विद्या, धनाचा मिळे धन, पुत्राला मिळे पुत्र, मोक्षाला मिळे
गती. जपती गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळी सिद्धी संशय. नारदाने रचिले झाले संपूर्ण स्तोत्र, श्रीधराने मराठे पठणी अनुवादले. ओम ग गणपते नम, ओम ग गणपते नम, ओम ग गणपते नम. म्हणजे बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
बाप्पा बाप्पा
मोरया.
अशा प्रकारे मित्रांनो, आज आम्ही आपल्या संकष्टी निमित्त देवाला आम्ही मोदक दाखवलेले आहेत. मध्ये मध्ये खोकत होती मनवा, त्याच्या स्तोत्रामध्ये अडचण आलेली, कारण तिला खोकला झाला आहे. सर्वांनी सांभाळून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. आणि आता हे मोदक मी तुम्हा लोकांना पाठवत आहे मोबाईल थ्रू आणि तुम्ही सर्वांनी हे एक एक करून खावे अशी माझी इच्छा आहे. घ्या पहिला मोदक माझ्या यूट्यूब फॅमिलीला. कसा वाटला हे आम्हाला सांगावे. धन्यवाद. मी आणि माझी मुलगी लव फॅमिली. नमस्कार.